नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत बंजारा समाजाला ठेंगा, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांचे प्रतिपादन. तर पंतप्रधानांना इतिहास माहीत नसल्याने काँग्रेस विरुद्ध टिप्पणी केल्याचे हरिभाऊ यांचे म्हणणे. काल दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पोहरादेवी येथे झाली. या सभेमध्ये बंजारा समाजाबद्दल काहीच घोषणा केली नसल्याने समाजामध्ये नाराजी असल्याचे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटले. तर काँग्रेस पक्षाने बंजारा समाजाला भरभरून दिले, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी इतिहासापासून अनभिज्ञ असल्याने त्यांनी काँग्रेस विरुद्ध टिप्पणी केल्याचे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटले आहे.
पोहरादेवी येथील बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये आज माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी कुठलीही घोषणा न केल्यामुळे समाजाची घोर निराशा झालेली आहे. त्यातल्या त्यात समाजाबद्दल मिटिंग असताना, समाजाची मिटिंग असताना इतरही योजना, त्याच्यामध्ये किसान सन्मान योजना, इतरही योजनेचं उद्घाटन करून सरमिसळ करून ती सभाच सार्वजनिक करून टाकली, ती सभा पॉलिटिकल करून टाकलेली, ते सुद्धा लोकांना आवडलं नाही. आणि खरं म्हणजे आज मोदी साहेबांनी काँग्रेसवर टीका केली आणि बंजारा समाजासाठी काहीही केलं नाही काँग्रेसने, काँग्रेसने बंजारा समाजाची फसवणूक केली असं जेव्हा ते म्हटलं तेव्हा मात्र समाज उद्विग्न झालेला आहे. समाजाला याबद्दल रोष आहे, कारण बंजारा समाजात 12.5 वर्ष मुख्यमंत्री दिलं ते काँग्रेसने दिलं. या ठिकाणी आश्रमशाळा काढल्या, या ठिकाणी गोरगरीब भटक्या मुक्तांना शिक्षण दिलं आणि अशा पद्धतीने काँग्रेसवर प्रचंड प्रेम करणारा समाज आहे. त्यामुळे काँग्रेसवर टीका करणं हे टोटली आज त्यांच्या सभेमध्ये हा राजकीय वक्तव्य होतं.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.